लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, ग्रामस्थांनी केली लोकवर्गणीतून रस्त्याची दुरुस्ती. राहुरी तालुक्यातील जातप शिवारातील जातप गडाख वस्ती शिवरस्त्यावर गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून मागणी करूनही लोकप्रतिनिधी मुरुम टाकण्यात अपयश आल्यानं या रस्त्याचा कायम वापर करणाऱ्या पंधराशे कुटुंबाने लोकवर्गणी करून सुमारे चार किलोमीटर रस्ता दुरुस्तीचं काम हाती घेतलं आहे. रस्ता दुरुस्तीनंतर लोकप्रतिनिधींना जाग आली तर मुरुम टाकून द्यावा, अन्यथा यापुढील निवडणुकीत लोकप्रतिनिधींना मतदानरूपी धडा शिकविण्यात येईल असा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील जातप ग्रामपंचायत हद्दीत येणारा जातप शिवरस्ता क्रमांक अडतीस गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे या रस्त्याची अवस्था पाहता काल नीट चालवता येत नाही. तेथे मोटरसायकल व चारचाकी वाहन कसे चालवणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. येथील ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधींसह ग्रामपंचायतीस निवेदने देऊन रस्ता दुरुस्तीची मागणी केली, परंतु ग्रामस्थांच्या पदरी निराशा आली. तर पावसाळ्यात शेतकऱ्यांना डोक्यावर दुधाच्या किटल्या घेऊन सायकल उचलून घेणे व या भागातून सुमारे शंभर ते दीडशे विद्यार्थी दररोज शाळेत जातात येतात. पावसाळ्यात या विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात हाल होतात. गडाख वस्ती भागात राहणारे पंधराशे कुटुंबे एकत्र आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे आध्यात्मिक आघाडी प्रमुख संपत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं आहे. ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांकडून आश्वासनाशिवाय आजपर्यंत काहीच मिळालं नाही. त्यामुळे लोकप्रतिनिधी व ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांवर आता विश्वास राहिला नाही. त्यामुळे आपला रस्ता आपल्यालाच करावा लागणार आहे. पंधराशे ग्रामस्थांनी एकत्र येत लोकवर्गणी गोळा करण्याचा निर्णय घेतला. लोकवर्गणीतून आहे तो रस्ता उकरून सपाटीकरण करून त्यावर रोलर फिरवून खडी दाबण्याचं नियोजन करण्यात आलं. गडाख वस्ती येथील ग्रामस्थांनी लोकवर्गणी गोळा करण्यास सुरुवात केली. पंधराशे कुटुंबांना लोकवर्गणी दिली. त्यातून साठ ते सत्तर हजार रुपये जमा झाले होते. जमा झालेले पैशातून जेसीबी व इतर साहित्यासाठी खर्च करण्याचे ठरवले. पाण्याचा टँकर व रोलरचा पूर्ण खर्च शिंदे गटाचे आध्यात्मिक जिल्हा प्रमुख संपत जाधव यांनी उचलला. लगेच कामाला सुरुवात करण्यात आली. लोकवर्गणीबरोबर ग्रामस्थांनीही श्रमदान करण्यास सुरुवात केली. या बैठकीत व श्रमदानात डॉक्टर सागर गडाख, भारत गडाख, अनवर शेख, नंदू शिंदे, भगवान शिंदे, बाळासाहेब खांदे, अण्णासाहेब पठारे, दत्तात्रय खांदे, प्रवीण जाधव, निलेश जाधव, राजेंद्र मुसमाडे, भारत मुसमाडे, शरद मुसमाडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
रहिवासी असून भारत भाऊसाहेब गडाख. आम्ही वीस वर्षापासून या गावामध्ये राहतोय. तर ह्या वीस वर्षामध्ये या रस्त्याची दुरावस्था बघता असा विषय झाला आहे का आम्ही दरवेळेस बऱ्याचशा लोकांकडे गेलो तर आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही मिळालं नाही, निधी मिळाला नाही. त्याच्यानंतर ग्रामपंचायतलाही आम्ही बरेच वेळेस कागदपत्र केले, ते नुसतं झालं झालं असं म्हणतात आणि कुठल्याच प्रकारचं काही होत नाही. तर आम्ही संपत काकाला असा विषय घेतला का बुवा हाही हा मुरुम आपण उचलून आणि एकत्र येऊन आणि आम्ही पैसे देतोय आणि तुम्ही तेवढं आम्हाला लोलरचं सहकार्य करा. तर संपत काकाने आम्हाला लोलर दिलाय. ते म्हणले की माझा पूर्ण लोलरचा खर्च माझा राहील. वरून त्यांचा टँकर आहे, ट्रॅक्टर आहे, तो ट्रॅक्टर पण त्यांनी आम्हाला दिलेला आहे. त्यांच्या विहिरीवरून पाण्याची द्यायची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. जर समजा असं काम लोकसहभागातून होतंय तर शासनाने बी आता संपत काका म्हणलेत तसं शासनाने आम्हाला काहीतरी मुरुम म्हणा काहीतरी दिलं पाहिजे ना, अशी एवढी अपेक्षा आम्ही ठेवतो. कारण इथून शंभर पोरं दररोजची शाळेत जाणार आहे, तर हा विषय आमचा गांभीर्याने घ्यावा अशी आमची इच्छा आहे. नाही तर मग ह्या गोष्टीवर थोडासा संपत काकाला आम्ही आग्रह धरला का विचार करावा म्हणून आम्ही एवढं बोलतो आणि थांबतो.
मी संपत काका जाधव, शिवसेना आध्यात्मिक आघाडी जिल्हा प्रमुख, अहमदनगर. राहुरी तालुक्यामध्ये जातप नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये
नेवासा तालुक्याच्या वतीनं.
जातप ते गडाख वस्ती मार्गे देवळाली प्रवरा हा जो चार किलोमीटरचा रस्ता आहे, या रस्त्याचं काम वीस वर्षापूर्वी फक्त त्याच्यावर मुरुम टाकण्यात आला. हा रस्ता क्रमांक अडतीस असा या रस्त्याचा क्रमांक आहे. तेव्हापासून या रस्त्यावर साधा मुरुम देखील पडलेला नाही. जातप त्र्यंबकपूर ग्रुप ग्रामपंचायत या हद्दीमध्ये हा रस्ता येतो आणि या रस्त्यावरती सुमार ते सुमारे दीड ते दोन हजार लोकवस्ती या ठिकाणी वावरत असतात. शाळेतल्या मुलांना ये जा करण्यासाठी तसेच दुग्ध व्यावसायिक जे आहेत त्यांना दूध नेण्यासाठी या रस्त्याची अवस्था इतकी बिकट बिकट झाली. प- पानकळ्यामध्ये अक्षरशः डोक्यावरती दुधाच्या किटल्या घेऊन मुलांना सायकली उचलून घेऊन या रस्त्याने जावं यावं लागतं. अनेक वेळा लोकप्रति प्रतिनिधीकडे मागणी केली असता या रस्त्याकडे सर्वांचंच दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणून सर्वांनी या रस्त्यावरती जेवढे नागरिक राहतात त्यांनी एकत्र येऊन सुमारे अडीच ते तीन किलोमीटरचा रस्त्याचं काम लोकसहभागातून या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हे काम या पद्धतीनं आम्ही सध्याला करत आहोत. जो मुरुम पहिला टाकलेला आहे तोच मुरुम जे सी बीनं उकरून परत हवारी करून त्याच्यावरती पाणी मारून रोलर फिर फिरवून या रस्त्याची डागडुगी करण्याचं काम कालपासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. लोकसहभागातून काय होऊ शकत नाही.
हे या हा आदर्श या गावानं, या गडाख वस्तीनं या ठिकाणी तालुक्याला नवे नवे महाराष्ट्राला दिलेला आहे. तरी हा रस्ता होत असताना अजूनही लोकप्रतिनिधींनी जाग होऊन त्यांना जाग येऊन कमीत कमी लोकसहभागातून झालेला रस्ता या रस्त्यावरती मुरुम तरी टाकण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि हा रस्ता कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपये हा रस्ता दुरुस्ती करणार दुरुस्ती करण्यासाठी लोकसहभागातून आम्ही या ठिकाणी जमा केलेले आहेत. तरी माझी एक नम्रतेची विनंती लोकप्रतिनिधींना, शासनाला असेल की मी एक सत्ताधारी पक्षाचा जिल्हाधिकारी जरी असलो तरीसुद्धा या रस्त्याकडे दुर्लक्ष होत असताना ही व्यथा माझ्याकडे अनेक लोकांनी मांडली आणि माझी स्वतःची ती व्यथा आहे. म्हणून आपण तात्काळ या गोष्टीचा विचार करून या केलेल्या रस्त्यावरती कमीत कमी मुरुम टाकण्याचं काम शासनानं, लोकप्रतिनिधींनी करावं करावी असं अशी नम्रतेची विनंती मी या माध्यमातून करतो आणि थांबतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.